Kolhapuraतील बंगाली कारागिरांनी सोनं घेऊन पळून जाणं ही नवीन बाब नाही. आज महादेव गल्ली इथल्या बंगाली कारागिरानं आपला मेहुणा आणि इतर पाच जणांना घेऊन तब्बल चोपन्न लाख रुपये किमतीचं पंच्याऐंशी तोळं सोनं घेऊन पलायन केलं. बुधवारी रात्रीपासून त्याचा आणि कारागिरांचा फोन स्विच ऑफ आल्यानंतर गुजरी परिसरातील सराफ व्यावसायिकांचे धाबे दणाणले. आज सकाळी व्यावसायिकांनी महादेव गल्ली इथं धाव घेतली, मात्र बंगाली कारागीर काशीनाथ पात्रा याच्यासह इतर पाच जण गायब असल्याचं दिसून आल्यानं हे व्यापारी हवालदिल झालेत. या प्रकरणी राघवेंद्र रेवणकर यांनी जुना राजवाडा पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार सहा जणांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. Kolhapuraत गेल्या अनेक वर्षांपासून बंगाली कारागीर कार्यरत आहेत. त्यांची कलाकुसर आणि राबण्याची क्षमता पाहून Kolhapuraतील अनेक सराफ व्यावसायिकांनी या कारागिरांच्यावर विश्वास ठेवून त्यांना सोन्याचे दागिने घडवण्याचं काम देण्यास सुरुवात केली. मात्र या विश्वासाचा गैरफायदा घेत काही कारागिरांनी सोनं घेऊन पलायन केलं. आजही अशीच एक घटना समोर आली आणि पूर्ण गुजरी सराफ बाजार आणि Kolhapuraतील सराफ व्यावसायिकात खळबळ उडाली. काशीनाथ पात्रा हा भाऊ सोमन पात्रा, शुभंकर माईती, मेहुणा बिटू, शांतनू, सपन प्रामाणिक हे महादेव गल्ली इथल्या एका इमारतीत राहत होते. तिथंच ते सोन्याच्या दागिन्यांवर कलाकुसरी करायचे. या कारागिरांना सराफ बाजारपेठेतील अनेक व्यावसायिक काम देत होते. काशीनाथ पात्रा यानं सराफ व्यावसायिक गिरीधर चिपडे, स्वप्नील भुरके, भरत गांधी यांचा विश्वास संपादन करून त्यांच्याकडून पंच्याऐंशी तोळे वजनाचं चोवीस कॅरेटचं चोख सोनं घेतलं होतं. त्याचे दागिने बनवून देण्याऐवजी काशीनाथ पात्रा यानं बुधवारी रात्रीच मेहुण्या पाहुण्यांसह Kolhapuraतून पलायन केलं. त्यानंतर या सर्व कारागिरांचा फोन स्विच ऑफ येऊ लागला. आज सकाळी काम तयार झालं का पाहण्यासाठी काही सराफ व्यावसायिक महादेव गल्लीत गेले होते. त्यावेळी त्यांना काशीनाथ पात्रा हा आपलं सोनं घेऊन पळून गेल्याचं निदर्शनास आलं. या घटनेची चर्चा गुजरी सराफ बाजारपेठेत झाली. दरम्यान सराफ संघाचे अध्यक्ष राजेश राठोड, उपाध्यक्ष विजय हवळ, सेक्रेटरी प्रीतम ओसवाल यांनी जुना राजवाडा पोलिसांशी संपर्क साधला. त्यांनी या प्रकरणाची माहिती घेतली. दरम्यान रात्री या बंगाली कारागिरांविरोधात राघवेंद्र रेवणकर यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार सहा जणांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. विविध तपास पथकांकडून त्यांचा शोध सुरू झालाय.